डॉक्टर, अक्षयाला अजून कशी शुद्ध आली नाहीये? काही गडबड तर नाही ना? माझी एकुलती एक मुलगी आहे डॉक्टर, तिच्याशिवाय माझं या जगात कोणी नाही. बाबा तुम्ही बसा. अहो ऑपरेशन सक्सेसफुल झालंय, यात घाबरण्यासारखी काही गोष्ट नाहीये. तिला आतापर्यंत शुद्ध यायला हवी होती खरं तर, बट ठीक आहे, काही केसमध्ये आणखी वेळ लागू शकतो, आपण वाट पाहू. बट लक्षात घ्या, तिचं नशीब बलवत्तर, म्हणून तर ती वेळेवर पोहोचली हॉस्पिटलमध्ये. याचा अर्थ कळतोय का तुम्हाला? अहो तिचं आयुष्य भरपूर आहे. आपण ऐकत आहात अध्यायम या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करते अध्यायम भाग 3. मुलींना समजणं खरंच खूप अवघड असतं. आताही त्याला हा विचार मनात आलाच, कारण त्यानंतरही तर तो तिला मनवायला बेडरूम मध्ये गेला होता. हे स्नेहा, ऐक ना, I am sorry, मी तुझ्यावर असा हात उगारायला नको होता, पण यार तू बोलतेसच असं की बस. अगं ऐकून तरी घेत जा पूर्ण आणि मग बोलत जा, त्यामुळे चीड येते मला. हो येणारच, माझी चीड येणारच तुला अर्जुन, कारण मी वाईट आहे ना. असं नाहीये, माझं ऐक तरी. अगं मी खरंच घरी यायला निघालो होतो, एवढ्या दुर्वाचा कॉल आला. तिच्या आईची तब्येत अचानक बिघडलेली आणि म्हणून मला जावं लागलं. हो का? मग तर लगेच तूच म्हणायला असशील तिला की मी येतो म्हणून. मला एक कळत नाही, तिला दुसरं कोणी मिळत नाही का अशा गोष्टी सांगायला? आपलं लग्न झालंय साधं एवढंही कळत नाही तिला. स्नेहा ती माझी मैत्रीण आहे लहानपणापासून. जेव्हा मला गरज होती तेव्हा तिनेही प्रत्येक वेळेला मदत केलीये. मदत केली तर काय, तू काय आता विकतोस का तिला स्वतःला? हो, तिने मानसिक आधार दिला, ती प्रोत्साहन द्यायची, ब्ला ब्ला ब्ला. पहिल्यापासून हेच ऐकत आले मी. मग तिच्याशीच लग्न करायचं होतंस ना तू, माझ्याशी का केलंस अर्जुन? स्नेहा इथं चुकत आहेस तू. हा, ती माझी फक्त मैत्रीण आहे, मग मी तिच्याशी लग्न का करू? आणि पुढचा माणूस कोणत्या परिस्थितीत सापडलाय हे सुद्धा तुला बघावं वाटत नाहीये का? हो बरोबर आहे तुझं, चुकत नेहमी मीच असते नाही का? ती आणि तू कधीच चुकत नाही, प्रॉब्लेम फक्त माझा आहे. आणि काय रे, तू दुसऱ्या कोणाला तरी पाठवू शकत होतास ना, समीरला पाठवायचं होतं, पण नाही, तुझंच तिथं जाणं जास्ती महत्वाचं होतं ना.
स्नेहू, अगं मी फक्त माणुसकी म्हणून मदत करायला गेलो, कारण ती कोणी परकी नाहीये. तू असं का बोलत असतेस, लागेल असं. तो तिला अगदी प्रेमाने हात दाबून समजावत होता, पण तिने एकदम त्याचा हात झटकला आणि भलतीकडे मान वळवत रागाने सुस्कारा सोडला. तरीही हार न मानता त्याने पुन्हा तिचा हात पकडला. मी काय म्हणतोय ऐक ना, झालं ते झालं, अजूनही आपल्याकडे वेळ आहे. ठीक आहे ना, आपण 6चा शो नाही बघू शकलो, आपण 9चा पाहायला जाऊ. आता 8 वाजत आहेत, तू आवर पटकन, आधी आपण कुठंतरी डिनर करू आणि मग 9च्या शोला जाऊ. ओके चल, तयार हो पटकन, मीही तयार होतो. तो अगदी उत्साहाने म्हणाला. काही गरज नाहीये, मला आता कुठंही यायचं नाहीये, ती अगदी तिरस्कृतपणे म्हणाली. स्नेहा डिअर, माझं ऐक तरी. अर्जुन, तुला एकदा सांगितलेलं कळतं ना, माझा मूड गेलाय आता आणि माझी कुठेही जायची इच्छा नाहीये. हा, आता जर तुझं दुसरं काही ऑफिसचं काम असतं तर समजून घेतलंही असतं आज मी, पण ती दुर्वा डोक्यात जाते माझ्या. ती दात ओठ खाऊन पुन्हा चिडून बोलली आणि आता मात्र त्याच्या डोक्यात तिडीक गेली, कारण सरळ दिसत होतं तिला त्याला समजून घ्यायचंच नव्हतं. ठीक आहे मग, तू तेच धरून बस, तुला कितीही समजावलं तरी उपयोग नाहीये, I know. तर मग बस अशीच रडत, मी जातोय म्हणत तो उठला आणि सरळ त्याची कारची कीज घेऊन घराबाहेर पडला, कारण त्याची आता तिला समजावण्याची शक्तीच संपलेली. हल्ली हेच आणि असाच विसंवाद होत होता दोघात. तिचं सतत तोंड पडलेलं असायचं आणि कोणतीही गोष्ट पकडून ती बस त्याला घालून पाडून बोलत असायची. मग ती कधी सुरू होईल याचाही पत्ता नसायचा ना कधी बंद होईल याचा. तरीही प्रेम होतं त्याचं तिच्यावर, म्हणून तर करत होता तो तिच्यासाठी एवढं सगळं. तिचा विचार करत होता, तिला कसं आनंदी ठेवता येईल हे पाहत होता. पण त्याचं हे करणं तिच्या खिजगणतीतही कधी नसायचं. अन एवढं करून ती नेहमीच दुःखी राहायची नसत्या गोष्टींना डोक्यात जागा देऊन. एक प्रकारे हा लग्नाचा अनुभव ही त्याच्या आयुष्यात इतर अनुभवांप्रमाणे त्याला खूपच कटुता देऊन गेला होता. घरी गेल्यावर तिचा हसरा चेहरा पाहायला मिळेल या उत्सुकतेपोटी घरी पोहोचू पाहणारा तो तिचा तो चेहरा पाहून दिवसभरात आलेला सगळा ताण विसरू पाहायचा. पण ते दिवस फारच कमी वाटायला आलेले त्याच्या. आणि तिच्या अशा वागण्याने हल्ली दुर्वाशी ही भेटीगाठी फार कमी झालेल्या. कारण जसं दुर्वाला त्या दोघांच्या भांडण होण्याचं कारण कळलेलं, ती स्वतःच त्याला भेटायचं टाळू लागलेली. आणि आज सगळ्याच गोष्टीचा निकाल लागलेला आणि दिवसभरात त्याला त्या दोघात घडलेला याच घटना एका पाठोपाठ आठवत होत्या.
सायंकाळ झाली तसा अर्जुन आज लवकरच जायला निघाला. तशी ही घरी जायची इच्छा नव्हती, कारण ते रिकामं घर त्याला आज खायला नाही उठेल तर शपथ. त्याने सरळ कारची कीज घेतली आणि समीरला काही सूचना करून एकांत मिळवण्यासाठी जिकडं रस्ता नेईल तिकडं निघाला. इकडं आज अक्षयाचं ऑपरेशन सक्सेसफुल झालेलं. डॉक्टर आणि तिचे बाबाही तिची शुद्धीवर येण्याची वाट पाहत होते, पण ती अजूनही बेशुद्ध स्थितीत होती. तिचे बाबा तिच्याच बेडच्या बाजूला तिची शुद्धीवर येण्याची वाट पाहत होते. एवढ्यात डॉक्टरांनी भेटायला बोलावल्याचं सांगत नर्स आली. अंकल, डॉक्टरांनी तुम्हाला भेटायला बोलावलंय. त्यांना अक्षया मॅडमच्या केस संदर्भात तुमच्याशी काही बोलायचंय. हो ठीक आहे, मी येईन भेटून त्यांना, म्हणत बाबा काही वेळ तिथंच बसून राहिले आणि मग एक क्षणाला डॉक्टरांना भेटण्यासाठी निघाले. तसंही खर्चासंदर्भात त्यांनाही तर त्यांच्याशी बोलायचं होतं. इकडे डॉक्टरांच्या केबिनमध्ये. डॉक्टर, अक्षयाला अजून कशी शुद्ध आली नाहीये? काही गडबड तर नाही ना? माझी एकुलती एक मुलगी आहे डॉक्टर, तिच्याशिवाय माझं या जगात कोणी नाही. बाबा तुम्ही बसा. अहो, ऑपरेशन सक्सेसफुल झालंय, यात घाबरण्यासारखी काही गोष्ट नाहीये. तिला आतापर्यंत शुद्ध यायला हवी होती हे खरंय, पण ठीक आहे, काही केसमध्ये आणखी वेळ लागू शकतो, आपण वाट पाहू शकतोय. बट लक्षात घ्या, तिचं नशीब बलवत्तर म्हणून तर ती वेळेत पोहोचली हॉस्पिटलमध्ये. याचा अर्थ कळतोय का तुम्हाला? अहो, तिचं आयुष्य भरपूर आहे. डॉक्टर त्यांना उत्साह देत म्हणाले. तुम्ही म्हणताय तसंच होऊ दे डॉक्टर, पैशांची काळजी करू नका. मी तिला एकदा शुद्ध आली की मग घरी जाऊन येईल. सगळं तिचंच तर आहे. हो हो, काही हरकत नाही, विषय पैशांचा नाहीये, पण मी वेगळ्याच कारणांसाठी तुम्हाला इथं बोलावलं होतं. हो बोला ना. काही काळजीचं कारण आहे का? हो, तसंच म्हणा हवं तर. ॲक्च्युली तिचं ऑपरेशन सक्सेसफुल झालंय, पण तुम्हाला सांगायचं असं होतं की तिच्या डोक्याला जबर मार लागलाय. तिच्या कवटीला क्रॅक गेला होता, त्यामुळेच आपल्याला ऑपरेशन करावं लागलं. बापरे, पण म्हणजे आता ती व्यवस्थित चालू बोलू शकेल ना? काही अपंगत्व तर नाही ना येणार तिला? हो, ती अगदी व्यवस्थित होणार आहे बाबा, पण काही महिने तिची व्यवस्थित काळजी घ्यावी लागेल. म्हणजे काय आहे की तिला काही दिवस व्यवस्थित चालता येणार नाही आणि असं होऊ शकतं. हो, पण हे थोड्या दिवसांसाठी असेल. एकदा का तिची जखम बरी झाली की मग ती पहिल्यासारखी होईल. हे सगळं काय झालं डॉक्टर? माझ्याच मुलीबाबत असं का? हे पहा, तुम्ही असे खचून जाऊ नका. अहो, तुमची मुलगी तुमच्या समोर जिवंत आहे. हे पहा, तिचं खरंच नशीब बलवत्तर म्हणून कोणा माणसाने तिला हॉस्पिटलमध्ये वेळेवर पोहोचवलं आणि म्हणूनच ती तुमच्या समोर आहे, हे विसरू नका.
बरोबर आहे, ठीक आहे मग आता, बाबा हताशपणे म्हणत होते. एवढ्यात इकडे अक्षयाच्या रूममध्ये मनोज डॉक्टरांना भेटायला निघून गेले होते. एक 15 मिनिटं झाली असेल त्यांना जाऊन. एवढ्यात नर्सला तिची हालचाल दिसून आली. तसा तिने इमर्जन्सी कॉल बटन दाबलेलं. इमर्जन्सी बटन प्रेस केल्यामुळे आवाज येऊ लागला. डॉक्टरांनी चेक केलं कुठल्या रूममधून कॉल येतोय, तर नेमका अक्षयाच्या रूममधून होता. अहो बाबा, तुमच्या अक्षयाच्या रूममधून कॉल येतोय, मला वाटतं तिला शुद्ध आली असणार. चला चला आता खुश व्हा बघू, म्हणत डॉक्टर ही घाईत उठले आणि पटकन तिच्या रूमकडे धावले. बाबा ही जमेल एवढ्या ताकदीने आपल्या लाडक्या मुलीला पाहायला तिच्या रूमकडे धावले. तिच्या शुद्धीवर येण्याची तर ते कधीची वाट पाहत होते. डॉक्टर आणि अक्षयाचे बाबा काहीच क्षणांनी रूममध्ये होते. पाहतात तर अक्षयाला खरंच शुद्ध आलेली. बस तिला शुद्धीवर आलेलं पाहताच त्यांच्या डोळ्यात पाणी डबडबलं. खूप खुश झालेले ते. मनोमन त्या माणसाचे आभार मानत होते ज्याने तिला वेळेत हॉस्पिटलमध्ये पोहोचवलं. इकडे अर्जुन त्याची कार घेऊन घाटात आलेला. तिथंच बाजूला कार पार्क केली आणि केसातून हात फिरवत कारच्या साईडला येऊन रेलून उभा राहिला. आता मंद अशी हवा सुटलेली. त्याचं आवडतं वातावरण खरं तर, पण आज हा एकांत त्याला आंतरबाह्य पोखरून काढत होता. अतिशय एकटं वाटत होतं त्याला. दुर्वा इथं असती तर तिला नक्कीच भेटायला बोलावलं असतं त्याने, पण तीही तर नव्हती. कोणीतरी हक्काचं असावं, पण हक्काच्या माणसानेच समजून घेण्यात हलगर्जी केली तर काय बोलायचं? मैत्रीण असणं इतकं वाईट आहे. एखाद्याने पडत्या काळात साथ दिली तर नंतर त्याला असं बाजूला करायचं, किती चूक आहे हे. हेच चुकलं का माझं? स्नेहाला खूप काही सांगावं वाटायचं, पण दुर्वाचं नाव निघाल्यावर तिची चिडचिड पाहिली की नकोच व्हायचं. त्या दिवशीही ओरडून सांगावं वाटत होतं मला तिला. जरी तिने तेव्हा मदत केली असती नसती तरीही मी गेलो असतो. अगदी तिच्या जागी दुसरं कोणी असतं तरीही गेलो असतो. आहे मी असाच यार, वेळेवर मदत करावी वाटते मला सर्वांची. अन मग ज्याने केलंय माझ्यासाठी त्याला तरी मी कसा विसरेन? नाही विसरता येत मला एखाद्याने माझ्यासाठी काहीतरी केलंय. काही गैर तर नाहीये ना यार. शिवाय स्नेहाला हे माहीत नाही. त्यावेळी दुर्वाला जर माहिती असतं की मी स्नेहाला मूवीसाठी आधीच शब्द दिलाय तर तिने मला तो त्रासही दिलाच नसता. पण फायदा होणार नव्हता हे तिला सांगून. तिला ते समजून घ्यायचं नव्हतं. मला एवढं माहितीये, समजून घ्यायचंच नसेल तर सगळं समजावणं व्यर्थ असतं.
आता मला तिचा विचार करायचा नाही. हा अध्याय संपला. कदाचित हेच योग्य असावं माझ्यासाठी. यापेक्षा कितीतरी मोठी संकटं परतवून लावलीत मी. हे लग्न काय चीज आहे. मी तुलाही विसरेन, एक वाईट स्वप्न समजून. आजचा पार्ट इथं संपलेला आहे. बघूया. खरं तर अक्षया आणि अर्जुन या कथेचे नायक नायिका आहेत, पण ते अजून एकमेकांच्या समोर आले नाहीयेत. कारण अर्जुन तर तिला हॉस्पिटलमध्ये पोहोचवून तिला विसरलाही आहे आणि ते कशा प्रकारे एकमेकांच्या समोर येतात हे बघणं इंटरेस्टिंग असेल. बघूया त्यांची भेट पुढच्या भागात होते का. ऐकत रहा अध्यायम. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.